शेतकरी कामगार पक्ष हा या तालुक्यामध्ये तुमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या जीवावर आणि विशेष करून मागच्या तीन चार पिढ्यापासून हा विचार स्वर्गीय आबासाहेबांनी जपत असताना तो विचार जपण्यासाठी तुमच्यासारख्या गावातल्या तीन चार पिढ्यांनी हा विचार जपण्याचं काम केलं. पुरोगामी विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आपल्या या गावामध्ये तळागाळात रुजवण्यासाठी तुम्ही सर्वांनी कष्ट घेतलं. स्वर्गीय आबासाहेबांच्या निधनानंतर तुमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी मला थांबवलं. असू दे, असू दे, असू दे, बसू दे. आणि माझं वैद्यकीय शिक्षण बाजूला ठेवा आणि या तालुक्यामध्ये पक्षाचं काम करण्याची विनंती तुम्ही केली आणि तुमच्या विनंतीला मान देऊन मी थांबलो. तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या जीवावर माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी तुम्ही सर्वांनी अहोरात्र रात्रीचा दिवस करून कष्ट घेतला आणि या राज्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा एकमेव आमदार म्हणून माझ्यासारख्याला तुम्ही त्या ठिकाणी पाठवलं, याची जाणीव मला आहे. आज राज्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष आपल्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असताना तुम्ही त्याच्यासाठी कष्ट घेतलेलं. स्वर्गीय आबासाहेबांचं सावं आणि देवळं हे या भागातलं लाडकं गाव होतं. या गावासाठी स्वर्गीय आबासाहेबांनी त्यांच्या पन्नास साठ वर्षाच्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये तुमच्या तीन तीन चार चार पिढ्यांची सेवा करत असताना या दोन्ही गावांना काही कमी पडू दिलं नाही. भाषणामध्ये सभापतींनी सांगितलं, दीपक आबांनी सांगितलं, या तालुक्याला दुष्काळग्रस्त तालुका एक बिरुद चिट चिटकवलं होतं आणि ते पुसून काढण्यासाठी तुम्हा सर्वांना सोबत घेऊन अठ्ठावीस तीस वर्ष स्वर्गीय आबासाहेबांनी पाणी परिषदा घेतल्या आणि टेंभू म्हैसाळ सारखी योजना वास्तवात आणली. निरा उजवा कालवा या तालुक्यामध्ये पाणी देऊ लागला आणि त्याच्यानंतर या तालुक्यातली सत्तर पंच्याहत्तर टक्के शेतजमीन ओलिताखाली आली. आज दुष्काळग्रस्त तालुका ही बिरुद पुसून निघालेला आहे. या तुम्ही बहात्तर साली जे कोणी जिवंत होतं आणि ज्यांना कळत होतं अशी ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी असतील, गावात असतील, त्यांना विचारा. त्यावेळेस स्वर्गीय आबासाहेबांनी आपल्या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेच्या हाताला काम दिलं आणि त्या कामाच्या माध्यमातून मिळणाऱ्या अर्थार्जनामुळं आपल्या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेचा संसार सुखाने करता आला. नव्वदच्या दशकामध्ये या तालुक्यात वेगळी क्रांती आली आणि त्यानंतर रोजगार हमीच्या माध्यमातून आपल्या या माळ रानावरती डाळिंबाच्या बागा आनंदाने हिरव्यागार फुलू लागल्या आणि आपल्या तालुक्यातलं डाळिंब हे देशात नाही तर जगाची बाजारपेठ त्या डाळिंबाने काबीज केली. डाळिंब झाडं उपलब्ध करून देण्यापासून, डाळिंब लावण्यासाठी खड्डा खणण्यापासून सर्व अनुदान रोजगार हमीच्या माध्यमातून तुम्हाला दिलं गेलं. या तालुक्यातल्या डाळिंबग्रस्त शेतकऱ्यांना तेलाचा एखादा डा-, डाग जरी डाळिंबावरती पडला तर प्रत्येक विधानसभेच्या अधिवेशनामध्ये स्वर्गीय आबासाहेबांनी जी जी सरकार होती त्या सरकारकडून भांडून कोट्यवधीचं अनुदान तुमच्यासारख्या गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांना मिळवून देण्याचं काम स्वर्गीय आबासाहेबांनी केलं. हा शेका पक्ष हा शब्दाला जाणणारा पक्ष म्हणून या तालुक्यात नाही तर राज्यात प्रसिद्ध आहे. आपल्या चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं, ज्यांनी ज्यांनी खारीचा वाटा उचलला त्यांचं उपकार फेडणारा हा आपला पक्ष आहे. आणि त्याच पद्धतीने अतुल पवारांनी आपल्या विधानसभेच्या त्या निवडणुकीमध्ये खारीचा वाटा उचलला होता आणि आपण त्यांना शब्द दिला होता, त्यांचं ऋण फेडायचं पक्षावरती आणि माझ्यासारख्या तरुणांवरती काम होतं. दोन महिन्यापूर्वी ते माझ्याकडे आले, त्यांनी विचारलं जवळा गट सोडू शकता का? मी स्पष्टपणे नाही म्हणून सांगितलं, कारण दीपक आबांसोबत आघाडी झाली होती आणि त्याच्यामुळं दीपक आबांना विचारून सोडणं गरजेचं होतं. त्याच्यामुळं मी सांगितलं. त्याच्यानंतर ते दीपक आबांकडे मागच्या दोन महिन्यात आठ दहा वेळा भेटले असं त्यांनीच, आम्ही ज्यावेळेस मिटिंगला बसलो त्यांनीच सांगितलं. पंधरा दिवसापूर्वी आले, त्यांनी सांगितलं चोपडी गट सोडता का? त्यांना मी म्हणलं मला थोडा वेळ द्या. चोपडी गटातली सगळी गावं गिरणीवरती दोन दिवस बोलवली आणि कार्यकर्त्यांना विनंती केली, ज्या माणसाने आपल्या यशामध्ये खारीचा वाटा उचललेला त्यांच्या उपकाराचं ऋण फेडायची शेका पक्षावरती आता वेळ आलेली आहे. सर्व कार्यकर्त्यांनी ते मान्य केलं, मोठ्या मनाने ते मान्य केलं आणि आपण चोपडी गटातून शेका पक्षाने जिल्हा परिषदच्या उमेदवारीचा अर्ज सुद्धा भरला नाही. मग आम्ही त्यांना बोलवलं, दोघं मिळून आम्ही त्यांना बोलवलं, चर्चा केली. त्यांनी सांगितलं तानाजी पाटील आमचे आटपाडीचे मार्गदर्शक आहेत, त्यांना दोघांनी मिळून फोन करा. आम्ही फोन केला, तानाजी पाटलांनी सांगितलं की तुम्ही दोघं शब्द देत असाल तर त्यांना चोपडी गटातला अर्ज भरायला लावतो. आम्ही अर्ज भरला.
त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की राज्याचे नेते स्वर्गीय अजितदादा आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांना विचारल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी लढणार नाही. त्यांनी सांगितलं अजितदादांना फोन करा. आम्ही दोघांनीही फोनवरनं संभाषण केलं आणि अजितदादांना विश्वास दिला की परंपरेने साठ वर्ष चोपडी गट हा शेका पक्षाचा लाल बावट्याचा बालेकिल्ला आहे आणि हा चोपडी गट आम्ही सोडायला मोठ्या मनाने तयार झालेला आहे. अजितदादांना सांगितलं आम्ही दोघंही त्यांच्या निवडणुकीत हिरहिरीने भाग घेऊ आणि त्यांच्यावरती गुलाल टाकण्याची जबाबदारी आम्ही दोघांनी स्वीकारलेली आहे. अजितदादांनी सांगितलं ठीक आहे, मी खाली तालुका अध्यक्षांना तसा सूचना करतो. आणि परत काय माशी शिंकली, कोणाचे फोन आले आणि त्यांनी जवळा गटात उभारण्याची इच्छा व्यक्त केली आणि आता ते उभारलेले आहेत. कोणाच्या सोबत उभारलेले आहेत, कोणाच्या पाठिंब्याने उभारलेले आहेत. दीपक आबांनी सांगितलं परंपरेने या तालुक्यामध्ये ज्यांनी शेतकरी कामगार पक्षाला विरोध केला, स्वर्गीय आबासाहेबांवरती काही काळ खालच्या दर्जेला जाऊन टीका केल्या, त्यांच्या सोबत आज ते उभे आहेत. आणि मग त्याच्यातून वासुद रोडला एक सभा घेतली, व्हॉट्सअपवरनं आणि फोनवरनं सांगितलं शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना की बाबासाहेब त्या ठिकाणी येणार आहे आणि तुम्ही आलं पाहिजे. त्याच पद्धतीनं दीपक आबांच्या कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलं की दीपक आबा त्या मीटिंगला येणार आहेत, तुम्ही आलं पाहिजे. आणि शेका पक्षाची दीपक आबांची काही कार्यकर्ते मिळून त्या ठिकाणी त्यांनी सभा घेतली. त्यामध्ये बाहेरची काहीतरी मुलं त्यांनी आणली गेली होती आणि त्या सभेमध्ये माझ्याकडे व्हिडिओ आहेत, बिना पुराव्याचा आपण काही बोलत नाही आणि कोणावर टीका करायची आपल्याला टीका करायला वेळही नाही आणि त्याच्यात तो विचार करायला सुद्धा आपल्याला स्वारस्य नाही. पण हे सांगणं गरजेचं आहे, कारण तुम्ही शेका पक्ष आजपर्यंत या तालुक्यात आणि या गावात चांगल्या दिमाखाने टिकवून ठेवलेलं आहे. तुमच्या तीन तीन चार चार पिढ्यांनी त्याच्यासाठी कष्ट घेतलेला आहे. त्या वासूदच्या सभेमध्ये काही पोरांनी वाच्यता केली की बाबासाहेब देशमुखला एकोणतीसला आपण पाडू. आणि ज्या पद्धतीनं विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर या तालुक्यामध्ये बऱ्याच जणांनी डरकाळ्या फोडल्या होत्या की बाबासाहेबचं गबाळ पेनूरला पाठवून देऊ, तीच वाच्यता परत त्या वासूदच्या वासूद रोडच्या सभेमध्ये झाली. आज तुम्हाला विचार करण्याची वेळ आलेली आहे. यामध्ये एकही शब्द खोटा नाही.
ज्यांच्यावरती आपण ऋण फेडण्यासाठी चोपडी गटाचा बालेकिल्ला सोडण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांनी मोठ्या मनाने तयारी दर्शवली, आज त्यांच्या सभेमध्ये जर ही वाच्यता होत असेल तर शेका पक्ष आणि बाबासाहेब देशमुख कुठं चुकला एवढं मला सांगा. जो शब्द दिला होता तो शब्द पाळायला बाबासाहेब देशमुख आणि शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते तयार होते. आपण चुकलो कुठं? याची वेळ विचार करण्याची वेळ आलेली आहे. जर कोण म्हणत असेल की बाबासाहेब देशमुखला गबाळ घेऊन पेनूरला पाठवू, याचा विचार झोपण्या अगोदर तुम्ही सर्वांनी करणं गरजेचं आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.